नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर रोजी करमाळा तालुक्याचे जी विधानसभेची जी निवडणूक होती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तेच करमाळा विधानसभेची निवडणूक तेवीस तारखेला पार पडली. मतमोजणी झाली आणि या मतमोजणीची जी काय आकडेवारी होती ही सोळा हजार प्लस मतांनी माजी आमदार नारायणआबा पाटील यांना विजयी केलेला आहे. यामध्ये खऱ्या अर्थानं पाहता हा निकाल कुठेतरी अटीतटीचा होईल असं वाटलं होतं. यामध्ये जे काय आमदार होते आत्ताचे सध्याचे, जे संजय मामा शिंदे यांचा पराभव झाला. आजचा खास हा रिपोर्ट आणि हा विशेष भाग आपण याच विषयावर घेतलेला आहे की आमदार संजय मामा शिंदे यांचा पराभव नेमका कशामुळे झाला, याच सर्वच गोष्टींची कारणमीमांसा करण्यासाठी किंवा त्याची काय नेमकं कारणं आहेत हेच जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि ह्या सर्व बाबीमध्ये जे काय राजकीय विशेषज्ञ म्हणून म्हणून म्हणू शकतो आपण, असे आपल्यासोबत करमाळा तालुक्यातले ज्येष्ठ पत्रकार नाशिर कबीर आहेत. कबीर साहेब नमस्कार.
नमस्ते.
खरं तर राजकीय विश्लेषक म्हणलं की तुमच्याकडे पाहिलं जातं आणि जुने जाणते चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. ह्या करमाळा तालुक्यातली ह्या राजकीय घडामोडीवर आताचं जे राजकारण होतं हे कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं होईल असं वाटलं होतं आणि अटीतटीची लढत होईल वाटलं होतं. पाच हजाराच्या आसपास कुठेतरी गणित म्हणजे लढत होईल असं वाटलं होतं, परंतु माजी आमदार नारायणराव पाटील यांनी कुठेतरी सोळा हजार प्लस मतांनी विजय संपादित केला आहे. माझे आमदार आता म्हणजे माझे आमदारच म्हणावं लागेल, संजय मामा शिंदे यांचा पराभव झाला.
बरोबर.
तर काय त्यांच्या पराभवाची कारण सांगाल आपण?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संजय मामा शिंदे यांनी गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी सातत्याने जनतेशी संपर्क ठेवणं खूप महत्त्वाचं होतं. ते फक्त आठवडी बाजार शुक्रवारच्या दिवशी इथं करमाळ्यात यायचे, आल्यानंतर एक दोन चार तास थांबायचे आणि तिथं थांबल्यानंतर सर्वसामान्य माणसाला कामासाठी तिथं कार्यालयात ओघ असणं खूप महत्त्वाचं होतं. परंतु तिथं ठराविक लोकच तिथं प्रत्येक आठवड्याला तिथं दिसायचे. उदाहरणार्थ ठेकेदार खूप मोठ्या प्रमाणात तिथं असायचे आणि सर्वसामान्य माणूस पासून संजय मामा शिंदे हे दूरच होते. वास्तविक पाहता त्यांनी आठवड्यातून किमान चार ते पाच दिवस तरी करमाळा तालुक्याच्या विविध भागामध्ये दौरा करायला पाहिजे होता. सगळ्यात महत्त्वाचं इथं करमाळा तालुक्याची एक अशी पोझिशन आहे, थोडा विकास कमी असला तरी चालतो इथं.
पण असणं गरजेचं
परंतु संपर्क असणं खूप महत्त्वाचं असतं. तिथं आपले कैलासवासी नामदेवराव जगतापासूनचं तुम्ही जर उदाहरण बघितलं तर इथं एखाद्याची मयत झाली तर तुम्हाला तिथं मयतीला तुम्ही उपस्थित जरी नसले तरी दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही त्या कुटुंबाचं हा सांत्वन करणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते लोकांना भावतं.
तरी तिथं असलं सावळाच्या दिवशी सांत्वन करणं. बरोबर
त्याचबरोबर जे लग्न समारंभ जे असतात त्या लग्न समारंभामध्ये सुद्धा तुमची उपस्थिती असणं खूप महत्त्वाचं. म्हणजे सुखदुःखाचे जेवढे जेवढे काय प्रसंग आहेत आणि लोकांना एक अभिमान असतो की माझ्या कार्यक्रमात आमदार
बरोबर.
हे कायमस्वरूपी लोकांच्या मनात बसलेलं असतं. आणि नेमका ह्याचा अभाव म्हणजे एक पत्रकार म्हणून मला संजय मामामध्ये दिसला.
आपण त्या गोष्टीत सांगितलं, परंतु संजय मामांनी ह्या गोष्टीविषयी प्रत्येक वेळेस त्यांच्या भाषणातून असेल किंवा इतर वेळेसही त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे की एक दोन दिवस मला मंत्रालयात जावं लागत होतं किंवा करमाळ्यामध्ये, निमगावमध्ये किंवा इतर सोलापूर जिल्ह्यात म्हणजे सोलापूरच्या जिल्ह्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी जाणं, म्हणजे लोकांमध्ये ह्या सर्व गोष्टी अशा म्हणजे मनामध्ये ह्या सगळं पटवून देण्यात ते कुठे अपेक्षित झाले असं वाटतं.
नक्कीच, कारण आता तुम्ही महाराष्ट्रातले जर वेगवेगळ्या जर नेत्यांचं जर बघितलं, तुम्ही शिंदे साहेबांचं घ्या, मुख्यमंत्र्याचं, अजितदादांचं घ्या किंवा देवेंद्र फडणवीसचं घ्या, ते तर इतके बिझी असतात, ते तर राज्यकर्ते म्हणजे महत्त्वाच्या पदावर आहेत, तरी पण त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन ते हे सर्व करतात आणि त्याला वेळ मिळतोच ना, असं काय नाही.
आता हा विषय झाला, परंतु त्यामध्ये दुसरा एक टर्निंग पॉईंट त्यांच्या ह्या राजकीय कारकिर्दीमधला सगळ्यात शेवटच्या टप्प्यातला म्हणजे माजी आमदार जयवंतराव जगताप आणि सावंत गट हा त्यांच्यापासून दूर जाणं, ह्याचा कुठं किती परिणाम झाल्याचा आपल्याला जाणवतो?
नक्कीच परिणाम झाला. आता गेल्या पंचवार्षिकमध्ये जयवंतराव जगताप त्यांच्याबरोबर होते, त्यावेळेस त्यांचा विजय झाला. सावंत बंधू म्हणजे जो परिवार आहे तो करमाळा शहरामध्ये एक परिणामकारक परिवार आहे. त्यांचे जवळजवळ पाच ते सहा वार्डामध्ये चांगलं मताधिक्य आहे, ते मतदान देऊ शकतात. म्हणजे ह्या लोकांना कुठंतरी संजय मामा शिंदे पटवण्यात कमी पडले असंच म्हणता येईल. आता त्यांचं असं मत आहे की ते असं म्हणजे लोकांना त्यांनी सांगितलं की ह्यांनी ऐन टायमाला मला धोका दिला, परंतु असं काय होत नसतं. आता गेल्या पाच वर्षाचं जर आपण कालावधी जर बघितला तर जयवंतराव जगतापनी गेल्या पंचवार्षिकला त्यांना प्रामाणिकपणे साथ दिलेली होती.
बरोबर बरोबर.
ही तर वस्तुस्थिती.
आणि त्यांनी वैयक्तिक सुद्धा प्रचार केला होता आतापर्यंत.
वैयक्तिक प्रचार केलेला होता, सगळं त्या पद्धतीने ते विजयी झालेले होते पाच हजारांनी. परंतु करमाळा नगरपालिका ही जयवंतराव जगतापाच्या ताब्यात आहे, गेले पंचवीस वर्ष झाले त्यांच्या ताब्यात आहे.
बरोबर
आणि नेमकी अशी काय घटना घडली तिथं की जी करमाळा नगरपालिकेची इमारत त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं चबुतऱ्याचं त्यानंतर काम, त्याचबरोबर वेगवेगळे मोठे मोठे रस्ते, टाउन हॉल, अशी जी काय मोठे मोठे जी बांधकामाचे जे ठेके होते हे नगरपालिकेमार्फत न राबवता हे ब्याऐंशीकडे देण्यात आले.
काम लोकनारायण टाउन हॉल असतील. बरं
बरं, हे ब्याऐंशीकडे दिल्यामुळं जयवंतराव जगतापाचे जे समर्थक ठेकेदार होते किंवा जे कार्यकर्ते होते, जे ह्या माध्यमातून ते काम करतात, ते माणसं दुखावले गेले आणि त्यांनी जयवंतरावपाशी एकदम थेट चार म्हणजे तक्रार केली की बाबा हे काय तुम्ही एवढं मोठ्या माणसाला पाठिंबा दिला आणि नेमकं एवढे मोठे मोठे माणसं म्हणजे कामच आपल्याला नाही, मग आपण पाठिंबा द्यायचा कशासाठी?
बरोबर बरोबर
ही एक सल त्यांच्या मनामध्ये कायमस्वरूपी होती,
म्हणजे कार्यकर्त्यांना थेट दुखावलं गेलं.
दुखावलं गेलं. त्यामुळे हा प्रकार शंभर टक्के झालेला आहे.
सावंताच्या बाबतीत काय प्रकार घडलेला असा?
सावंताच्या बाबतीत त्यांना सुद्धा काही काही ठिकाणी डावलण्यात आलं, बऱ्याचशा ठिकाणी. आता तसं कारण आपल्याला थेट सांगता येणार नाही, कारण ते कारण असं सांगितल्यावर एखाद्याचं अवमानकारक बी होतो, परंतु हे असाच प्रकार झालेला आहे त्यांच्या बाबतीत सुद्धा.
बरोबर. म्हणजे कार्यकर्ता हा कुठंतरी एक नस असते, तीच म्हणजे तीच जर संजय मामांकडनं जगताप गटांची बंद करण्यात आली, म्हणजे तो म्हणजे जगताप गटाचा कार्यकर्ता दुखावला गेल्यामुळं थेट जे काय ते गटप्रमुख आहे ते जगताप जगताप गटाचे जयवंतराव जगताप त्यांना तिथून कार्यकर्त्यांमुळे माघार घ्यावी लागली असं
जपलं गेलं नाही. हो, माघारी घ्यावं लागली. आणि शेवटी नाही म्हणलं तर हे राजकारण करायचं म्हणलं तर स्वार्थ आलाच ना, जपावंच लागतो.
आणि कार्यकर्ता जपावाच लागतो.
कार्यकर्त्यांना जर बळ मिळालं नाही तर नेता काय करणार?
बरोबर.
आणि नेमका तोच प्रकार नगरपालिकेच्या बाबतीत झाल्यामुळं जगताप गट दुखावला गेला.
परंतु यामध्ये एक असाही विषय आपण आता जसं चर्चा करतोय त्या त्यानुसार एक की बाबा मागील वेळेस जे काय आमदार संजय शिंदे हे करमाळा तालुक्यात म्हणजे करमाळा तालुक्यात पस्तीस हजार मत मताधिक्य होतं आणि त्या ज्यावेळेस जयवंतराव जगताप असतील किंवा सावंत सावंत गट असेल हा बाजूला सरकला त्यावेळेस त्यावेळेस सुद्धा त्यांच्या मतामध्ये कुठं फरक पडला असं वाटलं नाही, कारण की ते करमाळा तालुक्यात सुद्धा त्यांनी चाळीस ते बेचाळीस हजाराचं मताधिक्य घेतलेलंच होतं.
अगदी बरोबर आहे, कारण ते पाच वर्ष आमदार होते ना.
बरोबर,
त्यांनी इथं ग्रामपंचायतीला मोठ्या मोठ्या ग्रामपंचायतीला विकास निधी दिला. ज्यावेळेस त्यांचे एका गावामध्ये चार कार्यकर्ते होते, चारशे आठ झाले, आठशे पन्नास झाले, त्याच्यामुळे त्यांचं मताधिक्य वाढलं ना. पण जी मोठ्या प्रमाणात जे वाढायला पाहिजे होतं त्यांना करमाळा तालुक्यातून किमान पन्नास हजाराचं मताधिक्य मताधिक्य म्हणण्यापेक्षा पन्नास हजार मतं पाहिजे होते, परंतु तेवढे मी एकोणचाळीसवरच ते अटकले, सतरावे फेरी अखेर.
मताधिक्य पाहिजे विजयासाठी. आता दुसरा विषय असा आहे की संजय शिंदे यांच्या पराभवाचं आणखी एक कारण पुढे केलं जाते की तो बा ते अपक्ष लढले, ते महायुतीकडनं जर लढले असते ते कुठे परिणामकारक ठरले असते, राज्यामध्ये महायुतीची लाट आली त्यामध्ये ते कुठे स्वार झाले असते.
अगदी बरोबर तुम्ही प्रश्न केला तो.
मुळात त्यांचं कसं झालं, लोकसभेमध्ये करमाळा तालुक्यामध्ये बेचाळीस हजाराचा लीड महायुतीला मिळाला आणि नेमकं संजय मामा शिंदे तिथंच त्यांना भीती व्यक्त झाली की त्या निवडणुकीचं विश्लेषण असं झालं की मागासवर्गीय लोकांनी महायुतीला पाठ दाखवली, मुस्लिम अल्पसंख्याक लोकांनी नेरेटिव्ह त्यांच्यात पसरवला गेला आणि त्याच्यामुळं हे सगळं मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे धैर्यशील मोहिते पाटीलला पडलं.
बरोबर. बरोबर.
आणि हाच प्रकार विधानसभेत होतोय का काय अशी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली. त्याच्यामुळं त्यांना तोंडात आलेला घास म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचं तिकीट त्यांच्या घरी आलं, परंतु संजय मामाने ती ह्या गोष्टीमुळं नाकारलं आणि खूप मोठी चूक त्यांची तिथंच झाली. तुम्ही बघा, महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी महायुतीमधून पंचावन्न जागा त्यांना मिळालेल्या होत्या.
बरोबर.
त्या पंचावन्न जागापैकी एक्केचाळीस जागा अजितदादांच्या राज्यातून आले, म्हणजे ते त्यांच्या महायुतीमध्ये तीन नंबरला आले. जिथं पवार साहेबासारख्या माणसाला इतकं आयुष्यभर त्यांनी राजकारण केलं, दहा जागा मिळाल्या.
बरोबर.
उद्धव ठाकरे साहेबाला वीस जागा मिळाल्या, काँग्रेसला पंधरा सोळा जागा मिळाल्या.
बरोबर. बरोबर.
म्हणजे किती म्हणजे वेगळं हे गणित होतं, राज्यातलं चित्र बदललं.
सगळं राज्यातलं चित्र बदललं.
आणि कसं असतं कुठल्याही निवडणुकीचं वाघमारे साहेब, लोकसभेचा फॉर्म्युला वेगळा असतो, विधानसभेचा फॉर्म्युला वेगळा असतो, नगरपालिकेचा फॉर्म्युला वेगळा असतो आणि ग्रामपंचायतीचा तर एकदमच वेगळा असतो.
बरोबर.
हे सगळं जे गणित असतात हे सगळं वेगवेगळे असतात, वेगवेगळे प्रश्न असतात, वेगवेगळे मुद्दे असतात, प्रचाराचं तंत्रसुद्धा वेगवेगळं असतं. आणि ते नेमकं इथं संजय मामांची मोठी चूक झाली. त्यांनी घड्याळाचं चिन्ह घेतलं असतं तर त्यांना प्रचाराला मोठे स्टार प्रचारक मिळाले असते.
तिथं फसगत झाली.
सगळ्यात महत्त्वाचं त्यांना इथं जनाधार मिळाला असता. कारण अक्षरशः असे काही ठराविक मताचे गट्टे असतात ते पक्षाला बघून मतदान करतात, ही वस्तुस्थिती.
बरोबर.
मग ते त्याच्यापासून ती मुकले ते संजय मामा शिंदे.
आता हा एक प्रश्न झाला, परंतु युतीमधनंच ज्यावेळेस ते राष्ट्रवादी पुरस्कृत म्हणू आपण ते आमदार होते, त्यानंतर सुद्धा त्यांनी करमाळा तालुक्यामध्ये तीन ते साडेतीन हजार कोटींची विकास निधी आणला असं त्यांनी सांगितलं गेलं किंवा त्यांच्याकडून कार्यालयाकडून किंवा त्यांच्या समर्थकाकडून करमाळा तालुक्यामध्ये सांगितलं गेलं. ते कुठेतरी सांगण्यामध्ये अपयशी झाले का खरंच विकास निधी आलेला आहे किंवा नाही, कारण ते वेगळंच आहे.
आता कागदावर जर बघितलं तर सुरुवातीचा दोन अडीच वर्षाचा, दोन वर्षाचा म्हणण्यापेक्षा एक दीड वर्षाचा काळ तर कोविडमध्ये गेला. त्याच्यानंतर थोडं सत्तांतर झालं, अजितदादा परत उपमुख्यमंत्री झाले. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर संजय मामा शिंदे हे त्यांचे मित्र असल्यामुळं त्यांना मोठ्या प्रमाणात निधी मिळाला ही वस्तुस्थिती आहे.
बरं
आणि किंबहुना साडेतीन हजार कोटी रुपयाचं शंभर टक्के त्यांना निधी म्हणजे मंजूर झालेला आहे, त्याच्याबद्दल मी काय डाऊट नाही.
बरं
परंतु हा जो काय विकास निधी जो म्हणजे मंजूर झालेला आहे तो विकास निधी तळागाळात जनतेपर्यंत, सामान्य मतदारापर्यंत पोहोचवण्यात संजय मामा शिंदेचे कार्यकर्ते कमी पडले,
विकास निधी म्हणण्यापेक्षा तो मुद्दा पोचवण्यात,
पोहोचवण्यात ते कमी पडले. दुसरी गोष्ट, विरोधकांनी जे सांगितलं की ही सगळं कागदावर आहे, प्रत्यक्षात कुठं काय आहे, काहीच नाही, ते ते यशस्वी झाले.
कागदावर बरोबर, ते पटवून देण्यात ते यशस्वी झाले,
आणि हे हे कमी पडले म्हणजे हे कार्यकर्त्यांचं काम आहे.
हे कमी पडले.
जसं नारायण पाटलाच्या, जयवंतराव जगतापाच्या कार्यकर्त्यांनी मतदारांच्या गळी पटवलं की हे सगळं कागदावर काम आहे, हे सगळं बोगस आहे, काय खरं नाही, कुठे विकास, कुठं दिसतोय तुम्हाला, त्या पद्धतीने ह्यांनी ह्या संजय मामा शिंदेच्या कार्यकर्त्यांनी, कट्टर कार्यकर्त्यांनी हे पटवून द्यायला पाहिजे होतं की करमाळा टेंभुर्णी रस्ता मंजूर झालेला आहे, करमाळा पन्नास खाटाचं रुग्णालय
बरोबर, शंभर शंभर सहाशे खाटाचं
शंभर सव्वाशेचं झालेलं आहे, त्याचा विकास निधी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, पन्नास वर्ष झालं कॉटेज हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया होत नव्हते.
बरोबर.
सर्वसामान्य माणसाला शिजर करायचं म्हणलं तर वाघमारे साहेब पन्नास ते साठ हजार रुपये खर्च यायचा, तो त्यांनी आणला ना. ते कुठंतरी सर्वसामान्य माणसात पटवूनच द्यायला पाहिजे होतं, ते पटवून दिलं नाही.
त्याचप्रमाणे ऑक्सिजन प्लांट सुद्धा त्यांनी या ठिकाणी सुरू केला.
आणला, कोविडमध्ये चांगलं काम केलं त्या कुटीर रुग्णालयाच्या माध्यमातून. म्हणजे जे चांगलं ते चांगलंच आहे ना.
आता ज्या वेळेस आपण आता हा निधीचा विषय निघाला म्हणून बार्शीमध्ये माझ्या आता आमदार राजेंद्र राऊत यांनी सुद्धा ते त्या ठिकाणी चार ते साडेचार हजार कोटींचा विकास केलेला असं त्यांनी सांगितलं. दत्तामामा भरणे यांनी सुद्धा सहा हजार कोटींचा विकास केला सांगितलं, परंतु त्यांनी माहितीवरच त्यांनी जागा लढवल्या.
बरोबर,
राजेंद्र राऊत यांचा निसट निसटता पराभव झाला, परंतु दत्तामामा भरणे यांचा विजय झाला. मग ह्या सर्व गोष्टी कुठेतरी युतीमध्ये असल्यामुळे त्यांना पथ्यावर पडल्या असं दिसून येत आहे.
नक्कीच. कसं असतं, पक्षाचे काही ठराविक मतदान असतं. आता आपल्याकडं करमाळा तालुक्यामध्ये पंधरा हजार शिवसेनेचं मतदान आहे, हे पंधरा हजार प्लस तुमच्या स्वतःचं काय जे असेल ते. तसंच भाजपचं आहे. भले मी म्हणतो भाजप पक्ष इथं जरी रुजलेला नसला तरी पाच हजार मतदान त्यांचं प्युअर आहे. त्याच्यामध्ये आर एस एस आला, हिंदुत्ववादी संघटना आली, हे असं फिक्स मतदान पक्षाचं असतं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचं सुद्धा आहे.
आता संजयमामा शिंदे यांचा दुसरा एक मला असा विषय म्हणायचा आहे की बाबा ज्यावेळेस संजयमामा शिंदे हे निवडणुकीला सामोरे गेले त्यावेळेस कुठेतरी विरोधकांकडून ज्यावेळेस जे काय पवार घराण्यातले रोहित पवार यांची सभा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की फडणवीसचे हे उमेदवार आहेत, तोच प्रचार परत परत होऊ लागला गेला. तो खोडण्यास सुद्धा कुठेतरी अपयशी झालेले दिसून आले आणि त्या त्यानंतर सुद्धा जे काही भाजपाचे निष्कासित उमेद सदस्य कार्यकर्ते होते गणेश चिवटे त्यांच्यासोबत ते सर्व निष्कासित कार्यकर्ते ह्या ठिकाणी संजय मामांना पाठिंबा दिला. त्यामुळे कुठेतरी ते असा शिक्का बसला गेला का की हे बीजेपीचेच उमेदवार आहेत म्हणून?
विरोधकांनी लोकांना पटवून सांगितलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं कसं झालं, ज्यावेळेस गणेश चिवटे हे भाजपमधून निष्कासित झाले म्हणजे त्यांना बडतर्फ केलं, बडतर्फ केल्यानंतर संजय मामाजवळ ते गेले, संजय मामाने त्यांना त्यांच्याबरोबर घेतलं, घेतल्यानंतर एक सभा झाली विखे मंगल कार्यालयात.
बरोबर बरोबर विखे मंगल कार्यालय
त्या सभेमध्ये संजय मामा शिंदेंनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की हे आपलं love marriage आहे, अरेंज मॅरेज नाही.
love marriage arrange marriage नाही. बरोबर
त्याची खोड करताना त्यांनी असं सांगितलं की लव्ह मॅरेज म्हणजे एकामेकाच्या प्रेमामुळं हे आपण एकामेकाच्या जवळ आलो, पण अरेंज मॅरेज म्हणजे देवाणघेवाण होत असते, ती देवाणघेवाण आपल्यात झालेली नाही.
बरोबर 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 बरोबर.
म्हणजे ह्याचा मेसेज सुद्धा विरोधकांनी बाहेर नॅरेटिव्ह पसरवला की बघा म्हणजे हे भाजपचेच आहेत, परंतु ह्यांनी लोकांना दिशाभूल करण्यासाठी अपक्ष लढलेत म्हणून. दुसरी गोष्ट, मुंडलिंगच्या सभेमध्ये
अजितदादांनी अजित अजितदादांनी त्या ठिकाणी संजय मामांचं नाव घेतलं.
उघड झालंच ना ते. अजितदादांनी सांगितलं करमाळ्याला माझा उमेदवार आहे त्यांना मतदान करा, अपक्ष जरी असेल तरी.
बरोबर बरोबर.
मग हे ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात
तिकडचा तो परिणाम परत दिसून आला म्हणा तिकडं.
दिसून आला म्हणण्यापेक्षा विरोधकांनी तो परिणाम म्हणजे सभेतून दाखवला, लोकांच्या गळी उतरवला आणि लोकांच्या लक्षात आलं.
आता तुम्ही जर सांगितलं की विरोधकांनी तो कुठेतरी बराबर त्यांनी तो जो पॉईंट होता तो पसरवला गेला. आता यामध्ये संजय मामांची जी सोशल मीडिया टीम होती त्यात त्यांनी सुद्धा काही गोष्टींचा जे विरोधक होते किंवा जयवंतराव जगताप असतील माझे आमदार किंवा माझे आमदार नारायणराव पाटील यांची जी भाषणं आहेत त्यांच्या भाषणांमधले छोटे छोटे क्लिप असतील किंवा ते व्हिडिओ असतील ते काढून व्हायरल केले, त्याचा कितपत परिणाम लोकांवर झाला किंवा संजयमामा शिंदे यांच्याच म्हणजे आमदारकीवर परिणाम झालेला दिसून आला?
झालं ना. शेवटी कसं असतं बरं का, लोकांना माहिती मिळणं आणि सध्या माहितीचं युग आहे, जेवढी तुम्ही लोकांपर्यंत माहिती पोहोचवताल तेवढं लोकांवर इफेक्ट होतो.
बरोबर
सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या सभा बी जास्त झाल्या नाही संजय मामा शिंदेचे कुठे झाले, त्या मानाने नारायण पाटलाचे विभागवार सभा झाली, त्याला मोठ्या प्रमाणात त्यांच्या सोशल मीडियानी प्रसिद्धी दिली.
बरोबर
तुम्ही जर गेल्या पंधरा दिवसाचा जर तुम्ही सोशल मीडियाचा जर आढावा घेतला लावता तर तुम्हाला संजय मामा शिंदेच्या सोशल मीडियापेक्षा तुम्हाला नारायण पाटलाच्या सोशल मीडियाचीच तुम्हाला जास्त क्लिपा दिसतील. हा सुद्धा म्हणजे त्यांचं कमीपणाच आहे ना, म्हणजे कुठेतरी कमी पडले ती सोशल मीडिया.
नाही, ते कमी पडली ते त्या ठिकाणी, परंतु जे सोशल मीडिया माजी आमदार नारायणआबा पाटील यांची होती, त्यांच्या जी सभा होत होत्या त्या सभेमधले जी काय त्यांची जी बोललेली वक वक्तव्य होती ती शिंदे गटाकडून, शिंदे गटाच्या सोशल मीडियाकडून ती कुठेतरी ट्रोल करण्यात आली.
बरोबर.
ते म्हणजे लोकांवर ही बाब कशा प्रकारे चुकीचे वक्तव्य करतात, मराठा समाजाविषयी असू द्या किंवा इतर काही गोष्टींविषयी असू द्या, ते सांगण्याचा लोकांना ते त्यांनी प्रयत्न केला, मग ते त्यांच्या अंगलट आली का खरंच लोकांनी लोकांना ती भावली गेली.
आता मुळात कसं आहे बरं का, संजय मामा शिंदे हे कोणावर असं सहजासहजी टीका करत नाही, परंतु आज लोकांचा ट्रेंड असा आहे, लोकांचं एक करमणुकीचं साधन आहे सभा म्हणजे.
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर.
आता थोडा प्रबोधन बी आहे आणि करमणूक बी आहे.
बरोबर. बरोबर.
आता जयवंतराव जगतापचं भाषण असलं की लोक उभं राहिले की टाळ्या वाजवतात, ही वस्तुस्थिती.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, ती बोलताना ती जरी टीका करत असली तरी ती लोकांना भावतंय ना सध्या,
बरोबर. कारण की लोकांना ते, ते भाषण तेवढं म्हणजे इफेक्टिव्ह वाटतं, आवडतं, परिणामकारक आहे ते.
आवडतं. तोच प्रकार परिणामकारक आहे ती, आणि त्याचं त्या पद्धतीने लोकात बिंबवलं जाते ना ती.
आता हा विषय झाला करमाळा तालुक्याचा, पण छत्तीस गावामध्ये ज्यावेळेस आपण हा विषय छत्तीस गावातच घेऊन जातो त्यावेळेस छत्तीस गावं ही करमाळा तालुक्यावर कुठेतरी भारी पडताना दिसून आली मागच्या निवडणुकीमध्ये, आणि ह्या वेळेस कुठेतरी तोच प्रकार होईल असं मानलं जात होतं. ते तिथं नेमकं कशा प्रकारे संजय मामाची रणनीती फेल ठरली?
तिथं कसं झालं, छत्तीस गावामध्ये एकतर पहिली गोष्ट तिथं मतदान कमी झालं, एक लाख दोन अडीच हजार मतदान तिथं आहे, आपल्या मतदारसंघातला तो भाग आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये तिथं किमान ऐंशी टक्के मतदान व्हायला पाहिजे होतं. गेल्या वेळेस पंच्याहत्तर टक्के मतदान झालेलं होतं गेल्या वेळेस तिथं. त्याच्यामुळं एकतर मतदान कमी झालं, मतदान कमी झाल्यामुळं दुसरी गोष्ट नारायण पाटलांना तिथं बावीस हजार मतं पडली त्या कुर्डवाडी भागामध्ये.
बरं.
गेल्या वेळेस फक्त आठ हजार मतं पडलेली होती. आठ हजार कुठं आणि बावीस हजार कुठं. त्याचबरोबर दुसरे महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार त्यांना सात हजार मतं पडली.
म्हणजे एकंदरीत हे एकोणतीस हजार मतांचा फटका संजय मामा बसला.
नक्कीच बसला. म्हणजे ह्याचा अर्थ कुठेतरी तिथं सुद्धा संजय मामा शिंदे कमी पडले. मुळात सगळ्यात महत्त्वाचं तिथं मतदान जास्त होणं अपेक्षित होतं, कारण ते त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच असा होता की छत्तीस गाव आणि कुर्डुवाडी तिथं असलं की वन डे मॅच मारतात ते. गेल्या पंचवार्षिकला तोच प्रकार झाला होता. गेल्या पंचवार्षिकला नारायण आबा पाटील अपक्ष होते, संजय मामा शिंदे सुद्धा अपक्ष होते, आणि तिसरे उमेदवार आपलं शिवसेनेचे होते रश्मी दिदी होत्या.
रश्मी दिदी होत्या.
ह्या तिघामध्येच अशीच चुरशीची लढत झाली. त्याच्यामध्ये संजय मामा शिंदेने ह्या आपल्या करमाळा तालुक्यातून पंचवीस हजारांनी मागं होते.
बरोबर.
नारायण पाटलांना पंचवीस हजारचं मताधिक्य होतं.
मग आता तिथं बी तसंच बोललं जायचं की आता संपली.
बरोबर.
परंतु ज्यावेळेस सतराव्या अठराव्या फेरीपासून जे चालू झालं, एकोणीसाव्या फेरीपासून अठरा एकोणीस फेरीपासून षटकार चौकार षटकार चौकार मारून त्यांनी पाच हजारांनी निवडणूक जिंकली.
एकोणीसावे फेरी, बरोबर. हां. बरोबर बरोबर.
तो प्रकार ह्या निवडणूक दिसून आला नाही. उलट संजय मामा शिंदे साडेचार पाच साडेचार पाच हजारांनी पुढं होते. नारायण पाटलांना हजार दीड हजार हजार दीड हजार, दिग्विजय बागलना पाचशे सहाशे मतं मतं तिथे मिळत होती. हा प्रकार गेल्या निवडणुकीत नव्हता, ह्या निवडणुकीत दिसून आला आणि त्याच्यात सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला.
ज्यावेळेस कुर्डवाडीच्या मतपेटी उघडली गेली त्या ठिकाणी कुठेतरी नारायण कुठे कुर्डवाडीकरांनी कुर्डवाडी शहरानं कुठेतरी मोठ्या प्रमाणात उचल उचललेलं दिसलं, त्यांनी मताधिक्य त्या ठिकाणी दिलं. ते परत ना आता जे आमदार संजय शिंदे यांना ते मताधिक्य कुठेतरी तुटलं नाही असं ते कुठंतरी दिसून आलेलं आहे या त्या सर्वच घडामोडींमध्ये.
बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, हे होते ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विशेषज्ञ, मी तुम्हाला सांगितलं होतं नाशिरभाई कबीर, जे सध्या लोकमतचं काम करतात. गेली अनेक वर्षांपासून हा राजकीय अनुभव आणि ह्या सर्वच राजकीय घडामोडी, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि चळवळीतल्या घडामोडी ह्या सर्व ते प्रत्यक्षात पाहतात, अनुभवतात आणि त्याचं लेखणीतून विश्लेषण हे खूप उत्तमरित्या ते करतात. तर आज संजय मामा शिंदे यांच्या पराभवाची नेमकी काय कारणं होती हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेतलं. तर पुढील भागामध्ये आपण आमदार नारायणआबा पाटील यांच्या विजयाची नेमकी काय कारणं आणि नेमकं कशा प्रकारचं त्यांचं नियोजन होतं आपले ज्येष्ठ जे पत्रकार आहेत नाशिर कबीर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तूर्तास नाशिरभाई, आपण या सर्वच गोष्टींमुळे आम्हाला वेळ दिला, ही माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद आणि पुढील भागासाठी आम्हाला सहकार्य असावं.
नक्कीच. नमस्ते.